हॅलो मित्रांनो, आम्ही आलो आहे एका सुंदर अशा ठिकाणी. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आम्ही येऊन पोहोचलो, पण कोणी दिसत नाही. आम्ही जरा लवकरच आलो. तर चला आपण बघू तो झरा. आणि थोड्या वेळात हे बघा दोन गाड्या आल्या आमच्या मागे. मग आम्ही थोडं इकडंच थांबलो होतो. तर पूलला लागून खाली जायचं आहे. आणि हा बघा झरा गरम पाण्याचा. तर खाली उतरू तेव्हा बघू आपण पाणी किती गरम आहे ते. तर दोन आहे इथं, दोन कुंड आहे. एक हा इथं आहे आणि एक तिकडच्या बाजूला आहे. हा बघा इथं आहे. तर डोंगरातून येतो हा झरा. हे छोटंसं पूल आहे आणि इथं वरती मंदिर आहे. तर आता कुंडकडे जाऊ. आमच्या मागे जे दोन गाड्या आल्या होत्या ते माणसांना असं बरीच माणसं झाली होती. मग आमच्या आधी ती उतरली. तर आता हे गेले होते दीदी नसं, मग आमचा नंबर होता. तर ते सांगत होते खूप गरम पाणी आहे असं. तर हे बघा किती मस्त आहे आणि ते डायरेक्ट डोंगरातून येतं नैसर्गिकरित्या.
तर आता माझा नंबर होता आणि जसं मी उतरले तर मला विश्वासच वाटत नव्हता की खरंच एवढं गरम पाणी ते पण डोंगरातून येते असं. तर खूप छान वाटत होतं आणि पायांना रिलॅक्स पण वाटलं. तर निघावंसं वाटत नव्हतं, तर मी खूप वेळापर्यंत तिथंच थांबले. हे बघा. आता आपण मंदिराकडे जातोय वरती. तर आम्ही जसं वरती चढायला लागलो तर इकडं खूप माकडं होती, ती खूप ओरडायला लागली आणि इकडं तिकडं उड्या मारत होती, खूप गोंधळ करत होती. इथं महादेवाचं मंदिर आहे आणि खूप सारे माकडं आहे, छोटी पिल्लं असं खूप आहे. हे ठिकाण आहे नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात sindgvhan असं गाव आहे, तिथून थोडंसं पुढं. तर छान आहे नैसर्गिक असं वातावरण.
आम्ही परत निघालो. थोडा वेळ थांबू असं विचार होता, पण माकडं खूप गोंधळ करत होती. इकडं अस्वली पण असता असं सांगत होते. मग आम्ही निघून आलो. तर हा बघा, सुंदर असा छोटासा ओढा आहे आणि हा ओढा तो मंदिराकडूनच येतो. तर आम्ही घरून जेवण आणले होते, ते इकडं कुठंतरी बसून खाऊ असं म्हणून थांबलो होतो. आम्ही घरून खिचडी बनवून आणली होती, ती इथं मस्त शेतात बसून खाल्ली. आम्ही परत ओढ्याकडे आलो हात वगैरे धुवायला. आणि हे बघा, सरांनी धुवून घेतले होते भांडे आणि एकदम स्वच्छ पाणी आहे. हे दोघे इथं मस्ती करताय.
आता आम्ही घरी निघण्याची तयारीत होतो आणि हे बघा सातपुडा पर्वताच्या रांगा, तर एकदम सुंदर व्ह्यू आहे, छान असं. अशी शेतं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकरच भेटूया अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.